पेट्रोल आणि डिझेलवरील उत्पादन शुल्क वाढवण्याचा निर्णय झालाय, पण त्याचा परिणाम पेट्रोल आणि डिझेलचे दर वाढण्यावरती होणार नाहीये असं जरी केंद्र सरकार म्हणत असलं तरी घरगुती गॅसचे दर मात्र पन्नास रुपयांनी वाढणार आहेत. गेल्या काही महिन्यांपासून चौदा पूर्णांक दोन किलो वजन असणाऱ्या घरगुती गॅस सिलेंडरच्या किमती या स्थिर होत्या, मात्र आता अचानक घरगुती गॅस सिलेंडरच्या किमती पन्नास रुपयांनी वाढवण्यात आल्या आहेत. सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्रीपासून या वाढीव किमती लागू होणार असल्याची माहिती सुद्धा समोर येते. तर सध्या मुंबईसह महाराष्ट्रातील अनेक शहरांमध्ये घरगुती गॅस सिलेंडर हे आठशे दोन रुपयांना उपलब्ध आहेत. आता उद्यापासून हे गॅस सिलेंडर आठशे बावन्न रुपयांना मिळणार आहेत. तसंच राज्यातील काही भागांमध्ये घरगुती गॅस सिलेंडर हे आठशे तीस रुपयांना उपलब्ध होत होते, याची किंमत आता आठशे ऐंशी रुपये इतकी होतीये. त्यामुळे घरगुती गॅस सिलेंडरच्या दरात आता वाढ होतीये. या संदर्भात पेट्रोलियम मंत्र्यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात. घरगुती गॅसच्या सिलेंडरच्या किमतीत पन्नास रुपयांनी वाढ वाढ उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांनाही लागू असणार, तर जनरल ग्राहकांनाही गॅसची दरवाढ ही लागू असणार, म्हणजे सर्वसामान्य ग्राहकांनाही ती लागू असेल. पंधरा ते तीस दिवसांनी निर्णयाचं समीक्षण होणार. उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना पाचशे रुपयांचं सिलेंडर आता साडेपाचशे रुपयांना मिळणार, तर इतर सर्वसामान्य ग्राहकांना आठशे तीन रुपयांचा सिलेंडर हा आठशे त्रेपन्न रुपयांना मिळणार.